आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नारळी पौर्णिमा, म्हणजे श्रावणातली पौर्णिमा आणि आजच्या पौर्णिमेला हे खूप जास्त महत्त्व आहे. या पौर्णिमेला अनेक जण उपवास करतात, पौर्णिमेचं व्रत करतात आणि बघा, पौर्णिमेला जर आपण माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा केली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. याचं शुभ फळ आपल्याला नक्कीच भविष्यकाळामध्ये मिळू शकतं आणि यामुळे बघा आपल्या घरामधली सकारात्मक ऊर्जा देखील वाढीस लागते. पण बघा, काही कारणांमुळे तुम्हाला हे उपाय करणं जमलेलं नाही, कोणताच उपाय तुम्हाला करणं शक्य नाही आहे, तर फक्त तुम्हाला आज काय करायचं आहे तर संध्याकाळी तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे. असा हा दिवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावला तर बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्याचबरोबर जरी तुमच्याकडून कुठलाच उपास किंवा कुठलीही श्रावणामधली सेवा झालेली नाही आहे, पौर्णिमेची सेवा झालेली नाही, फक्त तुम्ही असा जर दिवा लावला तर बघा तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होण्यास देखील मदत होते. कारण असं म्हटलं जातं, एक दिवा जो आहे त्याचा सकारात्मक प्रकाश जेव्हा आपल्या घरामध्ये पडतो तेव्हा त्या दिव्यामुळे आपल्या मनातील इच्छा ज्या आहेत त्या देवापर्यंत पोहोचण्यास मदत होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी असा हा दिवा लावायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे जर आपण दिवा लावला तर अनेक प्रकारच्या अडचणींमधून आपल्याला मार्ग मिळतो. त्याचबरोबर पौर्णिमेचं शुभ फळ देखील आपल्याला प्राप्त होतं. धनप्राप्तीमध्ये अडचणी येत असतील तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा प्रत्येकाने आज असा हा उपाय करायचा आहे. आज पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे नित्य देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये धूप, अगरबत्ती हे आपल्याला लावायचं आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे. विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर लक्ष्मीला गुलाबाचं लाल फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णूंना तुळशीपत्र हे नक्की अर्पण करायचं आहे. तुळशीची सेवा पौर्णिमे दिवशी केल्याने आपल्याला अनेक पटीने त्याचं शुभफळ मिळत असतं, कारण विष्णूंना तुळस ही अतिप्रिय आहे. त्यामुळे तुळशीसमोर दिवा लावायला विसरायचं नाही आणि विष्णूंना तुळशीपत्र नक्की आपल्याला अर्पण करायचं आहे. या काही गोष्टी आहेत. बघा, उपवास जरी नाही केला तुम्ही, व्रत वैकल्य अगदी काटेकोर तुम्हाला जमत नसेल, या गोष्टी जरी केल्या तुम्ही तरी तुम्हाला पौर्णिमेचं शुभ फळ हे प्राप्त होतं. पौर्णिमे दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्ही अवश्य करा किंवा ते तुम्ही ऐकायचं तरी आहे. बघा, यामुळे देखील आपल्या घरातली सकारात्मक ऊर्जा ही वाढीस लागते. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करा. गाईला तुम्ही आज गूळ, खोबरं आणि चणा डाळ जे आहे ते अवश्य खाऊ घाला. यामुळे देखील आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, भरभराट ऐश्वर येते आणि बघा आपल्यावरती देवी देवतांचा आशीर्वाद हा राहतो. त्यामुळे नक्की तुम्ही या गोष्टी करा. कारण गाईला जर तुम्ही आज अशा प्रकारे चणा डाळ, खोबरं आणि गूळ हे खाऊ घातलं पौर्णिमे दिवशी तर आपली जी काही मनातली इच्छा आहे ती थेट भगवान विष्णूंपर्यंत पोचते असं म्हटलं जातं. कारण गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव वास करतात.
आणि बघा, साक्षात देवी देवतांना आपण ते खाऊ घालतोय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे या गोष्टी नक्की करा. आता बघूया आपल्याला आज संध्याकाळी हा दिवा कसा लावायचा आहे. तर आज संध्याकाळी 6 नंतर तुम्ही रात्री 10, 10:30पर्यंत हा दिवा लावू शकता, पण नक्की तुम्ही हा 2 मिनिटाचा उपाय करायचा आहे. या एका उपायाने आपल्याला पौर्णिमा तिथीचं फळ हे प्राप्त होणार आहे. काय करायचं आहे, आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही धातूचा दिवा घ्या, मातीचा दिवा घ्या, कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. आता तो दिवा घ्यायचा आहे आपल्याला, एक डिश घ्यायची, त्यावर तांदूळ ठेवायचे किंवा तुम्ही आंब्याचं पान ठेवू शकता, त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. आता दिव्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा तेल टाकू शकता, कोणतंही तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला लाल पिवळा जो धागा असतो किंवा जी वात असते कलाव्याची ती टाकायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. धार्मिक साहित्याच्या दुकानात लाल पिवळ्या जो धागा असतो म्हणजे रक्षासूत्र असतं तर ते मिळतं. तुम्हाला नाहीच मिळालं हे तर तुम्ही जोडवात वापरा, म्हणजे कापसाची जोडवात तुम्ही वापरू शकता. मिळत असेल तुम्हाला नक्की तुम्ही कलाव्याच्या वातीने हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात देवांकडे करायची आहे. आता काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत, त्याला थोडेसे हळद कुंकू तुम्ही लावून घ्यायचे आहेत. तुम्ही मोजून 11, 21 अशा अक्षता देखील घेऊ शकता. आता उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नाणं आधीच चांगलं धुवून कोरडं करून ठेवा आणि ते आपल्याला पुन्हा त्या अक्षतांबरोबरच हातामध्ये धरायचं आहे. आता उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला एकदा मनोभावे पठण करायचं आहे. तुम्हाला मनातील इच्छा जी काही आहे ती बोलून दाखवायची आहे. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव सर्व काही येऊ द्या, माझी अशी अशी इच्छा आहे, घर होण्याची इच्छा आहे किंवा व्यवसायासंबंधी आहे, नोकरी लागण्यासाठी आहे, संतानप्राप्तीसाठी आहे किंवा धनप्राप्तीसाठी आहे, अशी इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर हे जे साहित्य आहे ते तुम्हाला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे अक्षता आणि जे 1 रुपयाचं नाणं आहे ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. हे करत असताना देवघरातला दिवा देखील तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, त्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला कापूर जाळायचा आहे उपाय झाल्यानंतर. आणि अशा प्रकारे तो जो दिवा आहे तो तुम्हाला उचलायचा आहे, घरभर फिरवायचा आहे. घरभर फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. लक्षात घ्या, पौर्णिमे दिवशी मुख्य दाराच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याजवळ जर तुम्ही अशा प्रकारे कलाव्याच्या धाग्याचा दिवा प्रज्वलित केला आणि त्यामध्ये अक्षत आणि जर 1 रुपयाचं नाणं जर आपण टाकलं तर आपल्या घरामध्ये नेहमी अखंड माता लक्ष्मीचा वास राहतो. त्या घरामध्ये धन समृद्धीची कमतरता भासत नाही आणि पौर्णिमेचं शुभ फळ आपल्या कुटुंबाला प्राप्त होतं, आपल्या कुटुंबाची प्रगती होते आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीचा वास अखंड त्या घरावर राहतो. जेवढा वेळ दिवा जळतोय तेवढा वेळ जळू द्या बघा. आणि त्यानंतर तो दिवा मालवल्यानंतर त्याच्यातलं जे साहित्य आहे एखाद्या झाडाच्या रोपामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे साहित्य जे आहे एखाद्या झाडाच्या मातीमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर असा हा उपाय करायचा आहे. पुन्हा तुम्ही मालवल्यानंतर पुन्हा तो प्रज्वलित करू शकता. बघा, काही जणांना आता फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात किंवा शक्य नाही आहे बाहेर ठेवणं, अगदी 5 मिनिटं तुम्ही तो दिवा राहू द्यात उंबरठ्याच्या बाहेर आणि नंतर तो दिवा एक 5-10 मिनिटांनी उचलून तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा उंबरठ्याच्या आत तुम्ही ठेवू शकता. पण नक्की तुम्ही एक 5 ते 10 मिनिटं तरी तो दिवा तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवा. त्या दिव्याला हळद कुंकू व्हायला विसरू नका. उंबरठ्याचं पूजन करा, त्याला हळद कुंकू व्हा उंबरठ्याला. उंबरठ्यावर कोरड्या हळदीने का होईना स्वस्तिक काढायला विसरू नका. बघा, हा उपाय करून बघा. संध्याकाळी हा उपाय तुम्ही करू शकता 6 ते रात्री 9, 9:30 पर्यंत. पण ज्यांना काही कारण हा उपाय शक्य नाही आहे करणं त्यांनी काय करायचं आहे, दिवसभरात कधीही असा हा उपाय करा, असा हा दिवा प्रज्वलित करा. बघा, याचं तुम्हाला पूर्ण फळ जे आहे प्राप्त होणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय आज करता येईल.